राज्यात सध्या पावसाने धुमाकूळ घातलाय. मराठवाड्यात मुसळधार पाऊस सुरू असताना आता मुंबईसह ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने पुढील पाच दिवस या जिल्ह्यांसाठी अतिमुसळधार पावसाचा इशारा जारी केलाय. विशेषतः अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबर या दोन दिवस अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आली. सलग पावसामुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली. त्यानंतर सरकारने नागरिकांची सुरक्षा आणि शालेय अभ्यासकांची काळजी घेण्यासाठी अनेक जिल्ह्यातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. पालघर जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्याने जिल्हा प्रशासनाकडून शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड यांनी आदेश दिले की प्रशासनाने नागरिकांना अत्यावश्यक असेल तरच घराबाहेर पडण्याचे आवाहन केले आहे, कारण पालघर जिल्ह्यात पावसासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. याबरोबरच छत्रपती संभाजीनगरमध्येही अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आणि आजच्या पूरपरिस्थितीचा विचार करून जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी एकोणतीस सप्टेंबर रोजी सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली. नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घेणे गरजेचे आहे. हवामान विभागाने कोकण आणि मध्य महाराष्ट्रासाठी रेड अलर्ट जारी केलाय, तर इतर विभागांसाठी ऑरेंज ते येलो अलर्ट देण्यात आलाय. तसेच मच्छीमारांनाही आवश्यक ती काळजी घेण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे. The police news bureau, Mumbai.